नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जर का तुम्ही शहरामध्ये राहत असाल, काही नोकरी, व्यवसाय, जॉब वगैरे करत असाल आणि तुम्हाला चांगला पगार असेल, कोणाला 20,000, कोणाला 25,000 असेल, कोणाला 15,000 असेल आणि तुमचं चांगलं चालू असेल, पण मग मधीच तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येत असेल किंवा कोणीतरी विचार घातला असेल किंवा तुम्ही कुठं बघितलं असेल की शेतीवाल्यांचं चांगलं चांगलं चालू आहे, शेतकऱ्याचं चांगलं चालू आहे, शेतीमधून लोक चांगलं उत्पादन घेऊ लागले, चांगले पैसे कमवू लागले, आणि तुम्हालाही वाटत असेल की आपण पण आता नोकरी सोडून दिली पाहिजे आणि गावाकडे गेलो पाहिजे, गावाकडे जाऊन मस्त आपण पण शेती वगैरे करू आणि लोकांसारखा चांगला पैसा कमवू, असं तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, तुम्ही असं करू नका. मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, मी पण 3 वर्षापूर्वी बघा इकडं गावाकडे आलो आणि मी पण असाच कोणाचा तरी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला, प्रगतशील शेतकरी, दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी, त्यांच्या यशोगाथा मी त्या यूट्यूबवरती बघितल्या. त्या खऱ्या होत्या की खोट्या होत्या मला माहिती नाही, पण ते बघूनच मग मी नोकरी सोडली बघा. आणि नोकरी मला मी तिकडं शहरामध्ये चांगलं 15-20 हजार रुपये कमवत होतो, 10,000 रुपये माझे उरत होते महिन्याला. ती नोकरी सोडून, तो जॉब सोडून मी पण गावाकडे आलो आणि मी म्हटलं यार चला आपण पण या लोकांसारखी शेती करू, दुग्ध व्यवसाय करू. आणि आलो मी गावाकडे आणि गावाकडे येऊन मी बघा इकडं गोठा वगैरे बांधिला, गाई घेतल्या आणि आपण मग मी पण म्हटलं यार आपण पण या लोकांसारखे चांगले दुधामधून चांगले पैसे कमवू, चांगलं घर बांधू, चांगली गाडी घेऊ, असं वगैरे वगैरे मी पण ठरवलं. पण मित्रांनो, मग प्रत्यक्षरित्या मी इथं गाई घेतल्या, मग तो व्यवसाय करू लागलो. मग माझ्या लक्षात आलं की यार या व्यवसायामधून तर आपल्याला काहीच उरत नाही, आपला शेतीचं सगळं उत्पादन त्या गाईलाच घालावं लागतं, त्या गाईला ते खुराक आणावं लागतं, ढेप आणावं लागते वगैरे वगैरे, आणि त्याच्यामधून आपल्याला काहीच पैसे वाचत नाही असं माझ्या लक्षात आलं. तर मित्रांनो, अशी ही परिस्थिती आहे आणि हे खरं मी तुम्हाला सांगू लागलेलो आहे. हे शेतीमध्ये काही उरत नाही आणि त्या दूध व्यवसायामध्ये पण काहीच उरत नाही. मित्रांनो, तुम्ही जर का नोकरी सोडून, जॉब सोडून असा शेती वगैरे करायचा विचार करत असाल तर मित्रांनो, तुम्ही हा विचार डोक्यातून काढून टाका, कारण शेती हा एक नंबरचा फ्रॉड आणि फसवा व्यवसाय आहे आणि ते दुधाचा व्यवसाय पण एवढा काही चांगला नाही आहे, त्याच्यामधून पण काही उरत नाही. ते दुधाचा व्यवसाय म्हणजे मित्रांनो 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, आज अशी परिस्थिती त्या दूध व्यवसायाची आहे. तर मित्रांनो, माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही नोकरी करत असाल, तुमचं चांगलं चालू असेल तर तुम्ही तिकडे शहरामध्येच राहा, इकडे खेड्यामध्ये येऊच नका. खेड्यामध्ये आले तर तुम्हाला 1-2 वर्षानंतर पश्चाताप होणार आणि 2 वर्षानंतर तुम्हाला परत शहराकडे जावं लागणार, हे सत्य आहे.